शेतकरी शेतमजूर निराधारांचा महा आक्रोश महामोर्चा आज तहसील कार्यालयावर येऊन पोहोचला. लातूर औसा उजनी येथून संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांचे दर्शन घेऊन शेतकरी शेतमजूर निराधारांचा महाआक्रोश महामोर्चा मागील 15 दिवसापासून 150 किलोमीटर प्रवास करत सुमारे 100 गावागावात जाऊन शेतकरी शेतमजूर निराधारांचा विविध प्रश्नांवर जनजागृती करत आज औसा तहसील कार्यालयावर येऊन पोहोचला. सोयाबीनचा भाव, कापसाला भाव मिळत नाही, पंतप्रधान पीक विमा वेळेवर न आल्यामुळे शेतकरी आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त होत आहे, अशा विविध प्रश्नांवर निवेदन देण्यात आले. निवेदन नायब तहसीलदार NT Kamble यांनी निवेदन स्वीकारले. शेतकरी नेते रविकांत तुपकर, राजेंद्र मोरे, राजीव कसबे, संपत गायकवाड, श्री बिराजदार, सतार पटेल. Ground report.
म्हणून तुमच्या प्रश्नाशी यांना काही घेणं देणं नाही. 54,000 कोटीचा समृद्धी महामार्ग बांधला आमच्या भागामध्ये. अरे, 54,000 कोटी जर तुम्ही एका रस्त्यावर खर्च करू शकता, तर आमच्या निराधारांना अनुदान वाढवून द्यायला तुमच्याकडे पैसे का नाही आहेत? आमच्या सोयाबीनला भाव द्यायला तुमच्याकडे पैसे का नाही आहेत? हा आमचा या सरकारला सवाल आहे. सरकारनं बऱ्या बोलानं ऐकलं तर ठीक, नाही तर या राज्यातल्या मंत्र्यांना सुद्धा आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. हे आंदोलन पुढचं आम्ही हाती घेणार आहे, लक्षात ठेवा. कसे तुम्ही मतं बघायला येता आम्ही बघू, कसे तुम्ही आमच्या दारात येता आम्ही बघू. म्हणून तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना, मजुरांना, महिला भगिनींना सांगतो, हिंमत हारायची नाही. खऱ्या अर्थानं या औसाच्या या महामोर्चानी, महाआक्रोश मोर्चानी आज लढाईला सुरुवात झालेली आहे. ही लढाई संपलेली नाहीये, लक्षात ठेवा.
उत्पादनाच्या खर्चाच्या आधारावर आज 9,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळणं अपेक्षित आहे. म्हणून माझी विनंती आहे या ठिकाणी की सरकारनं निश्चितपणानं सोयाबीनला 9,000 रुपये दिले पाहिजे, पीक विमा 100% मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीनं जे शेतकरी आहेत, ज्यांना 50,000 रुपये मिळाले नाहीत अद्याप प्रोत्साहन अनुदान, त्या सगळ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळालं पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी लातूर तालुका प्रतिनिधी बाळकृष्ण कदम, लातूर.